Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महिलांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी मंगळागौर उत्सवाचं आयोजन. प्राध्यापक सौ कविता आल्हाट. मोशी येथे लक्षवेध स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी मंगळागौर कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मोशीतील रामकृष्ण लॉन्समध्ये हा सोहळा पार पडला. पुरोगामी विचारधारा पुढे घेऊन जाण्याचा संकल्प करत हल्ली दैनंदिन धकाधकीच्या जीवनात मंगळागौर पूजन हळूहळू कालबाह्य होत चाललं आहे. परंतु कविता आल्हाट यांच्या माध्यमातून महिलांना मंगळागौर हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं आहे. यावेळी बोलताना कविता आल्हाट म्हणाल्या की महिलांना महिलांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून बाहेर येऊन आपल्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी मंगळागौरीचे कार्यक्रम आम्ही सादर करत असतो. यामुळे महिलांच्या जीवनात आमूलाग्र बदल होताना दिसतात. सहभागी महिलांनी आपली पारंपरिक संस्कृती जपवणूक करून वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून मंगळागौर सादर केली. त्याचबरोबर मजेशीर उखाणे घेऊन हास्य कल्लोळ करत कार्यक्रम पार पडला. पारंपरिक खेळाबरोबर महिलांच्या सक्षमीकरणाचा संदेश देखील या कार्यक्रमात देण्यात आला. मंगळागौर कार्यक्रमात उत्कृष्ट नृत्य, गायन, कला, खेळ पैठणीचा सादर करणाऱ्या महिलांना आकर्षित बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण वैभव तत्ववादी प्राजक्ता गायकवाड, ओम यादव हे होते. तर यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी आमदार विलास लांडे, अजित गव्हाणे, नाना काटे, प्रिया मनसोडे, माजी नगरसेवक वसंत बोराटे, गणेश सस्ते, संदेश आल्हाट, आतिश बारणे, निलेश जाधव, विशाल जाधव, प्रकाश गव्हाणे, संतोष सस्ते यांची कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.